devachiye dwari कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी. माऊली तू माझी देवा सर्व दुःख हारी, नाम तुझे घेतो देवा पहाटेच्या पारी. हरिमुखे म्हणा जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी. devachiye dwari कीर्तनाची वारी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल. devachiye dwari कीर्तनाची वारी.
नमस्कार, मी सुरभी हांडे. devachiye dwari कीर्तनाची वारी या भक्तीच्या जागरात मी तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. मंडळी, देवभक्तीत भक्ताला देवाचं वेड असतं, तसंच देशभक्तीत देशभक्ताला देशाचं वेड असतं. तर आज या कीर्तनात आपण ऐकूयात देशभक्ती.
थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाची सापडे बोध खरा. राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण राम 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 जय जय राम कृष्ण हरी, राम राम जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी,
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी,
सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
बाप रखुमा देवीवर,
बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
जय जय राम
कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम.
आपुला तो एक देव करुनी घ्यावा,
आपुला तो एक देव करुनी घ्यावा,
आपुला तो एक देव करुनी घ्यावा,
आपुला तो एक देव करुनी घ्यावा.
तेने विना जीवा सुख नोहे,
तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा सुख नोहे.
हे रती माईक दुःखाची जनती,
हे रती माईक दुःखाचे जन,
हे रती माईक दुःखाची जनती,
हे रती माईक दुःखाचे जन.
नाही आदि अंती अवसान,
नाही आदि अंती अवसान, नाही आदि अंती अवसान.
अविनाश करी आपुलिया ऐसे,
अविनाश करी आपुलिया ऐसे,
अविनाश करी आपुलिया ऐसे,
अविनाश करी आपुलिया ऐसे.
लावी मना पिसे गोविंदाचे,
लावी मना पिसे गोविंदाचे, लावी मना पिसे गोविंदाचे.
तुका म्हणे का मरणेची सरे,
तुका म्हणे एका मरणेची सरे,
तुका म्हणे का मरणेची सरे,
तुका म्हणे एका मरणेची सरे.
उत्तम उरे कीर्ती मागे,
उत्तमचे उरे कीर्ती मागे, उत्तमचे उरे कीर्ती मागे.
रती माईक दुःखाची जनती,
हे रती माईक दुःखाचे जन,
हे रती माईक दुःखाची जनती,
हे रती माईक दुःखाचे जन.
नाही आदि अंती अवसान,
नाही आदि अंती अवसान, नाही आदि अंती अवसान.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई.
विठोबा जय विठोबा विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
पुंडलिका वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु
भगवान की जय, तुकाराम महाराज की जय, शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय,
छत्रपती धर्मवीर भारत माता
की जय. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला.
नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया,
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया,
त्यांच्या
कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका.
कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्रमाथा मुकुटी झळाळी, कारण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. दयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, ते चिवंदु श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारो नि आता विठाला.
विठाला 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 विठाला
विठाला विठाला विठाला
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे. एरती माईक दुःखाची जनती, नाही अधिअंती अवसान. प्रस्तुत प्राप्त कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगदमान्य अध्यात्माचा कळस. अध्यात्म म्हणजे फक्त धार्मिकता नाही मायबाप, अध्यात्म म्हणजे वरिष्ठांप्रतीचा आदरभाव, अध्यात्म म्हणजे कनिष्ठांप्रतीचा करुणाभाव, अध्यात्म म्हणजे वेद वाचण्या अगोदर समोरच्याच्या अंतकरणातील वेदना वाचता येणं, अध्यात्म म्हणजे ग्रंथांच्या आणि संतांच्या संगतीत राहणं, अध्यात्म म्हणजे ग्रंथांच्या आणि संतांच्या संगतीतून घडलेल्या महापुरुषांच्या जीवनातून आपलं जीवन चरित्र घडवणं. अध्यात्म म्हणजे फक्त पूजा अर्चना आणि प्रार्थना नाही, तर त्याप्रमाणे आपली दिवसभरातील प्रत्येक कृती असणं. एकंदरीतच अध्यात्म म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपल्या हातातील प्रत्येक कार्य हे प्रामाणिक आणि पारदर्शक पद्धतीने करणं. अशी कलियुगातील मानवाला मोक्षाकडे जाणारी साधी, सरळ आणि सोपी वहिवाट निर्माण करून देण्यासाठी ज्यांनी गाथा या प्रकरणातून पाचवा वेद निर्माण केला त्या जगद्गुरू तुकोबारायांचा चार चरणांचा बहुतेकांच्या पाठातील अनेक वेळा आपल्यासमोर चिंतनाला आलेला अभंग माझ्या अल्पमतीनुसार चिंतन निरूपण सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
या अभंगावर माझ्या अल्पमतीनुसार चिंतनरूपी सेवा प्रस्तावित करत असताना प्रस्तावना द्यायची ती अशी: सालाबादप्रमाणे सुरू असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह आणि आज खऱ्या अर्थानं या सुवर्ण प्रजासत्ताक दिनी खऱ्या अर्थानं सुरू असणारी ही माझ्या वाट्याला आलेली आपणा सर्वांच्या कृपा आशीर्वादानं सेवा, खऱ्या अर्थानं ज्यांच्यामुळे या ठिकाणी येण्याचा योग आला ते समस्त संयोजक आयोजक मंडळी, त्याप्रमाणे ज्यांच्यामुळे या आवाजाला ध्वनिरूप प्राप्त झालं ते ध्वनिव्यवस्था करणारी मंडळी, आणि ज्यांच्यामुळं या नामयज्ञ सोहळ्याला साक्षात भगवंताचा आशीर्वाद प्राप्त झाला ते महाराष्ट्रातील समस्त नामवंत गायक, वादक, टाळकरी, विनेकरी, चोपदार ही सगळी मंडळी एकदा जोरदार कडाडून टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे महाराज. कारण एक वाक्य थोडं जबाबदारीने बोलतो महाराज. महाराष्ट्रातल्या कोणत्याही गावात गेलात प्रत्येक गावात कमीत कमी 3 ते 4 कीर्तनकार आहेत, पण 8 गावातून एकच पखवादवादक आणि 12 गावातून 2च गायक आहेत महाराज. ही मूर्ती तुम्हाला कुठेही सापडते, पण यांची जमवाजमव केल्याशिवाय हा महादेव उभा करता येत नाही. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.